नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं pera institute मध्ये स्वागत आहे. आपण आज combine गट क च्या पूर्व परीक्षेचा 2021चा राज्यघटनेचा पेपर बघतोय. राज्यघटनेच्या पेपरवरून तुम्हाला थोडासा अनालिटिकल अंदाज यावा की एक्झॅक्टली पेपरला प्रश्न कसे आले होते, उत्तरं कशी काढायची आहेत आणि आपण या 1 जूनच्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण कसं प्रिपेअर्ड झालं पाहिजे आणि एक माइंडसेट पेपर सोडवताना जो तयार होणं आवश्यक आहे. राज्यघटनेमध्ये स्पेशली आपण काय नेमकं चुका करू शकतो आणि आयोग कसं चुका करायला मजबूर करू शकतं आणि आपल्याला सगळं माहिती आहे तरी आपण कसे धोके करू शकतो ह्याबद्दल अलर्ट करणे आणि प्रश्नांची माहिती व त्याचं विश्लेषण एक योग्य डायरेक्शनमध्ये समजून घेण्याच्या उद्देशानं आपण हा आजचा पेपर बघतोय. तर जरूर या पेपरचे बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवा. <clears throat> पहिला प्रश्न आहे, भारताची सार्वभौमता ज्याला आपण संभ्रमता म्हणतो, एकता, अखंडता ह्याचं रक्षण करणे व ती कायम राखणे हा उल्लेख कोठे केलेला आहे? हल्ली आयोग ग्रुप बी ला पण ग्रुप सी ला पण एक आर्टिकल 51 पर्यंत, 1 ते 51 पर्यंत जे घटनेतले वाक्य विचारते ना, ते विचारताना आयोग असं डबल इन्व्हर्टेड कॉमा करते, लक्षात ठेवा. आणि जेव्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा केला जातो तेव्हा एक शब्द शोधायचा नसतो, वाक्य शोधायचं असतं. आणि हे वाक्य त्याने विचारलंय कुठे आलेलं आहे. लास्ट दोन्ही वर्षी ग्रुप बी ला असं प्रश्न विचारलेत, म्हणून इथेही ग्रुप सी ला तसंच विचारले, लक्षात ठेवा, कोट करून आहे. तर असं कोट हे वाक्य कुठे आहे? तुम्हाला आता वाटेल सार्वभौमता उद्देशपत्रिकेत आहे, एकता उद्देशपत्रिकेत आहे, अखंडता पण उद्देशपत्रिकेत आहे, मग हे उद्देशपत्रिकेत आहे म्हणून तुम्ही चूक करावं यासाठी पहिला ऑप्शन उद्देशपत्रिका दिलाय, जे नाही. राज्य मार्गदर्शक तत्व याबद्दलचा उल्लेख. आता राज्य मार्गदर्शक तत्वामध्ये सार्वभौमता ह्या शब्दाचा काही संबंध येत नाही, लक्षात ठेवा. एक एक आर्टिकल इथपर्यंतचे महत्वाचे. मूलभूत अधिकार फंडामेंटल राईटमध्ये पण नाही, मूलभूत कर्तव्यामध्ये हे वर्णन केलेलं आहे. आपल्या देशाच्या सार्वभौमतेचा, एकतेचा, अखंडतेचा 11च्या 11 कर्तव्य ओव्हरलुक करा, प्रॉपर त्याच्यावर नजर टाका, त्यातले शब्द बस रिवाइज करणे. ग्रुप सी ची परीक्षा आहे, आर्टिकल 51 पर्यंतचे सगळ्या आर्टिकलवर चांगली नजर पाहिजे आणि खूप कमी वेळ लागतो, फक्त क्लिक झालं पाहिजे फास्ट, वेळ वाचवता येतो आणि ॲक्युरेसी पण ठेवता येते. प्रश्न क्रमांक 16 चा आन्सर 4 आहे, मूलभूत कर्तव्यामध्ये याचा समावेश केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आयोगाचा आवडीचा प्रश्न, महाधिवक्ता संबंधित खालील विधानं विचारात घ्या. आता महाधिवक्त्याबद्दल पहिलं वाक्य, उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता पात्रता आवश्यक असते ती अर्हता त्यांच्याजवळ असणं आवश्यक आहे. ॲब्सोल्युटली राईट आहे.
विधान विचारात घ्यायला सांगितलंय. आणि हायकोर्टचा न्यायाधीश होण्याची पात्रता असावी लागते हे महाधिवक्त्याला, आणि सुप्रीम कोर्टचा न्यायाधीश व्हावं अशी पात्रता असावी लागते हे महान्यायवादीला. फक्त पात्रता असावी लागते, न्यायाधीश असण्याची गरज नाही. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला मिळणारे सर्व विशेष अधिकार व फायदे संरक्षण काही यांना मिळण्याचा प्रश्न येतच नाही. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला मिळणारं मानधन त्यांना मिळतं, याबद्दलचा घटक. मग आता या माध्यमातून आपण विचारात घेतो तेव्हा हे असं कदाचित ए आणि बी सी बरोबर असेल वगैरे असं त्याच्यामध्ये वाटू शकतं, पण असं काही नाही. समान असेल, समान वेतन असेल, समान अधिकार असतील असं आपण ओव्हर थिंकिंग करतो आणि ऑप्शनचे ऑप्शन 2-3 चॉईस करू शकतो, ते करू नका आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास मिळणारं वेतन समान तसं नाही. इथे वेतन कोण ठरवतंय? राज्यपाल व राज्य सरकार ठरवेल तसं वेतन दिलं जातं, हे करेक्ट आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला मिळणारं वेतन नाही. सर्व विशेष अधिकार हायकोर्टचे मिळत नाहीत. हायकोर्टच्या न्यायाधीशापेक्षा तिथं उत्तर आहे असं सभागृह सदस्याप्रमाणे. सभागृह सदस्य म्हणजे विधानसभेचे जे आमदार आहेत, सभागृहाचे सदस्य, त्यांच्या समान विशेषाधिकार व फायदे संरक्षण यांनाही मिळतं. उच्च न्यायालयाच्या समान नाही, विधानसभेच्या आमदाराच्या समान मिळतं. वेतन भत्ते हायकोर्ट समान नाही, राज्यपाल ठरवतील त्याप्रमाणे असतं. सो दोन्ही रॉंग. कार्यकाल 5 वर्ष, कार्यकाल 5 वर्ष किंवा 62 नाही, राज्यपालाची मर्जी असेपर्यंत आहे. राज्यपालाची मर्जी असेपर्यंत असे इथे येत आहे, त्यामुळे हे सुद्धा रॉंग आहे. म्हणजे परीक्षेत सायकोलॉजिकली असं खेळतात, आपण पाठ करतो तिथं रिकॉल करायचा प्रयत्न करतो, असं नका करू. प्रोसेस बघा, ती लक्षात राहील, समजेल आहे. ठीक आहे. हायकोर्टचा न्यायाधीश होण्याची पात्रता जी लागते ती इथं लागते, तेवढं करेक्ट आहे. आणि ऑप्शन हा फर्स्ट ओनली बरोबर आहे ए, पण बी सी डी मध्ये आपण विचार करू शकतो आणि एक्झॅक्टली असा विचार करू शकतो की हा हे पण करेक्ट असू शकतं, ज्यामुळे खाल्ल्या ऑप्शनकडे जाऊ शकतो. त्याचे उत्तर करेक्ट सांगितले काय आहे, तर तसं परीक्षेमध्येही जास्त ओव्हर थिंकिंग करू नका आणि त्याला लाईटली पण घेऊ नका. फक्त कॉन्सन्ट्रेट राहा, फोकस ठेवा, प्रश्नाबद्दल उत्तर आपोआपच करेक्ट येतील आहे. क्वेश्चन नंबर 18, खालीलपैकी कोणत्या समितीने महाराष्ट्रात ग्रामपंचायतीच्या सरपंचाची थेट निवड जनतेकडून केली जावी याबद्दलची शिफारस केली होती? आता ही शिफारस केली आहे PB Patil समितीने. हे अनेक वेळा आयोगाने रिपीट केलेलं आहे. सो आता ऑप्शन 1 आहे, पण त्या ऑप्शनला पुन्हा ऑप्शन टाकतात, यामुळे तुम्ही वेळ घालवावा, रिपीट वाचावं, ऑप्शनला एलिमिनेट करावं, या पद्धतीने डिस्ट्रॅक्शन होऊ शकतं. सो विचार नका करू, एक समिती एकच आहे ज्यांनी हे सांगितलेलं आहे. ऑप्शन सेकंड बी बरोबर आहे. बाबुराव काळे ही समिती PB Patil समिती 1984ची आहे. या समितीला आता 2024 मध्ये 40 वर्ष पूर्ण झालेत. येऊ शकतो एखादा प्रश्न. 1960 मध्ये वसंतराव नाईक समिती आहे. बोंगीरवार समिती 1970 मध्ये आहे. बाबुराव काळे समिती 1980 मध्ये आहे. 60, 70, 80 लक्षात ठेवायला सोपं जाईल. 84 मध्ये PB Patil समिती आहे. क्वेश्चन नंबर 18चा आन्सर सेकंड लक्षात ठेवा.
प्रश्न सोपे असतात, फक्त बस फोकस असणे आणि तुमचा स्पीड मॅटर करेल. कारण असे वन लाईन काही प्रश्न आले झटपट उत्तर देता येतात, पण आपण कॉन्शियस झालो वेळ जातो, then मग बाकीच्या विषयाला आणि बाकीच्या प्रश्नाला वेळ लागणारच असतो, ते होऊ देऊ नका आहे. उच्च न्यायालयाने कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करू शकतो? आता विशेष आदेश याबद्दल मराठीत बोललं तर आपण याला प्रतिलेख म्हणतो. आता इथं विशेष आदेश बोललेला आहे, असा शब्द एकदम ऑड काही येऊ शकतो, तर अशा वेळेस थोडंसं इंग्लिश बेटर राहील. रिट्स, आर्टिकल रिट्स हा त्याचा उल्लेख केलेला आहे, जे हायकोर्ट काढतं त्याला रिट म्हणतात, हा त्याच्याबद्दलचा विशेष संदर्भ आहे. मग सुप्रीम कोर्ट हायकोर्ट हे रिट काढतात, मग विशेष आदेश हा शब्द कधी मराठीतल्या पुस्तकात वाचण्यात येत नाही, प्रतिलेख शब्द येतो. आदेश, विशेष आदेश, सो डायरेक्ट आर्टिकल 226 हे सगळ्याला माहिती आहेच. सुप्रीम कोर्ट काढतं 32 नुसार, हायकोर्ट काढतं 226 नुसार, जे रिट काढण्याबद्दलचा अधिकार आहे. 213 इथं मात्र आहे, राज्यपाल अध्यादेश काढतात, ऑर्डिनन्स राज्यपाल अध्यादेश काढण्याबद्दलचा अधिकार आहे. आणि बाकीचे 220, 21 हायकोर्टच्या रिलेटेड त्यांच्या ऑथॉरिटीबद्दलचे पार्ट आहेत, त्याची काही इथं गरज नाही. ऑड आर्टिकल कधी प्रश्न त्याच्यावर सहसा या माध्यमातून येणार नाही. क्वेश्चन नंबर 20, ग्रामसभेबद्दल आयोगाने ग्रामसभेबद्दल प्रश्न विचारलाय, पण हा क्वेश्चन आयोगाने कॅन्सल केलेला आहे, कारण आन्सर निघत नाही, योग्य नाही असं विचारलंय म्हणजे चुकीचं पाहिजे, चूक, तर चूक आन्सर. पंचायत स्तरामध्ये समावेश असलेल्या खेड्यांच्या मतदार याद्यामध्ये नोंदणीकृत व्यक्ती ग्रामसभेचा सदस्य असतात. आता इथं <clears throat> चूक एक असला पाहिजे, कारण ऑप्शनलाही ऑप्शन नाही आहेत. पंचायत सर्व नोंदणीकृत मतदारांनी मिळून ग्रामसभा बनते, नोंदणीकृत मतदारांनी मिळून बनते. अधिकार केंद्र सरकारकडे निर्धारित, मग ग्रामसभेचे अधिकार सेंट्रल गव्हर्नमेंटकडे निर्धारित कसा असू शकतात? काही संबंध नाही. ग्राम पातळीवर अधिकार आणि कार्य राज्य पातळीवर विधिमंडळासारखे असतात. हे आन्सर ऑप्शनमध्ये निघत नाही. अनेक क्वेश्चन्स रॉंग निघतायत, एकच ऑप्शन करेक्ट पाहिजे म्हणजे रॉंग पाहिजे आणि योग्य नाही एकच चुकीचं पाहिजे, आन्सर निघत नाही म्हणून आयोगाने प्रश्न कॅन्सल केलाय, त्यामुळे या प्रश्नाकडे लक्ष देऊ नका. क्वेश्चन नंबर 21, कोणते कलम केंद्र सरकारकडून राज्याला देण्यात येणाऱ्या मदत अनुदानाशी संबंधित आहे? ग्रँट्स, जे सेंटर स्टेटला ग्रँट देतं, आर्टिकल 275. याप्रमाणे फायनान्स कमिशन जे 280 मध्ये आहे, आर्टिकल 280 मधलं फायनान्स कमिशन आहे, तर फायनान्स कमिशनच्या सल्ल्याने सेंट्रल गव्हर्नमेंट 275 नुसार अनुदान देतं. अनुदान देतं राज्याला, अनुदान देतं विशेष राज्याला, अनुदान देतं शेड्यूल एरिया व शेड्यूल ट्राईब्सला. ज्या क्षेत्रामध्ये विशेष अनुदानाची गरज आहे, जिथं बॅकलॉग आहे, जिथं काही कमतरता आहे, तिथं तिथं अतिरिक्त अनुदानाची शिफारस 275 नुसार केली जाऊ शकते. राष्ट्रपती केंद्राच्या माध्यमातून या अनुदानाबद्दलचा उल्लेख विशेष करू शकतात. त्यानंतर ग्लासगो परिषदेबद्दलचा हा स्टेटमेंट करंट रिलेटेड घटक आहे, पण हे आयोगाने असत्य विचारलेलं आहे, हा सुद्धा कॅन्सल केलेला आहे, आन्सर निघत नाही, यामुळे प्रश्न क्रमांक 22 सुद्धा कॅन्सल झालेला आहे. प्रश्न क्रमांक 23, सत्य नाही, सत्य म्हणजे बरोबर, बरोबर नाही म्हणजे चूक. 10 सेकंद लागतात तर लिहित चला, चूक होणार नाही, हातून मार्क जाणार नाहीत. भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949. सगळ्यांच्या डोक्यात खचून भरलेला आहे 26 नोव्हेंबर 1949, बरोबरच आहे, पण त्यांनी प्रश्नात फोकस काय केलाय, अंमलबजावणी. अंमलबजावणी झालेली आहे 26 जानेवारी 1950. संविधान सभेनं मंजुरी दिली आहे 26 नोव्हेंबर 1949ला. सायकोलॉजिकली त्या एक तासाच्या परीक्षेमध्ये आपल्यासमोर जो खेळ होतो त्याच्यातल्या ह्या मिस्टेकचा अर्थ या ठिकाणी आपल्या लक्षात यायला पाहिजे आहे. चूक सांगितलंय, चूक पहिलंच आहे, पण आपण घाईघाईमध्ये हे मार्क करत नाही आणि हातून मार्क जातात, त्याचं उदाहरण आहे. सोपे प्रश्न आहेत, याच्यात काय विशेष डोकं लावावं लागणार आणि एवढं सिंपल आयोगाने विचारलेलं असतं आहे, पण आपल्याला ते जमलं पाहिजे. 42व्या घटनादुरुस्तीने धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आलेला आहे, सेक्युलरिझम, बरोबर आहे. 42व्या अमेंडमेंटने 76 मध्ये करण्यात आलेलं आहे, हे सगळं जे बदललेलं आहे. राज्यघटनेतील सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय हे तत्व रशियन म्हणजे सोव्हिएत राज्यघटनेतून घेतलेलं आहे, ॲब्सोल्युटली करेक्ट आहे. चुकीचं पाहिजे, चुकीचं पहिलं फक्त आहे. 23चा आन्सर फर्स्ट. 24, बिनचूक सांगितलेलं आहे. आर्टिकल 3 पहिला चॅप्टर भाग 1 मधला आर्टिकल 3, संसद राज्यातून भूप्रदेश अलग करून, राज्यातून भूप्रदेश अलग करून म्हणजे आंध्रातून तेलंगणा अलग करून नवीन राज्य निर्माण करू शकते. आंध्रातून तेलंगणा केला आपण, तसं इथंही करता येतो, करेक्ट आहे. संसद राज्याच्या सीमावर नाव बदलू शकते, बदलता येतं. नाव बदललं आपण, मद्रास राज्याचं तामिळनाडू केलं, सीमा बदलू शकतो, त्या त्या राज्याचा काही भाग दुसऱ्या राज्याला जोडणे. नवीन राज्य निर्मितीच्या संदर्भात विधेयक मांडताना राष्ट्रपतीची पूर्व शिफारस आवश्यक आहे, पूर्व मंजुरी नाही, पूर्व शिफारस म्हणजे राष्ट्रपतीच्या विचारार्थ ठेवा, राष्ट्रपतीचं ओपिनियन काय आहे ते जाणून घ्या, यासाठी ते पाठवले आहे. तर शिफारशीसाठी पाठवलं जाऊ शकतं, करता येतं. त्या शिफारशीचा घटक अर्थ आर्टिकल 3 द्वारे डिफाईन आहे. असं विधेयक सादर करत असताना म्हणजे जेव्हा आपण पार्लमेंटमध्ये बिल मांडतो तेव्हा तुम्ही काय करायला पाहिजे, राज्याच्या विधिमंडळाचा सल्ला किंवा मत स्वीकारणं बंधनकारक असते. त्याचा अर्थ हा आहे की भारत सरकार या संसदेची मंजुरी घेण्याच्या अगोदर आम्ही भारत सरकारने राष्ट्रपतीच्या माध्यमातून ते विधेयक राज्याला पाठवलं पाहिजे. म्हणजे राज्याचं मत स्वीकारा हे बंधनकारक आहे. म्हणजे काय, राज्याला पाठवा, राज्याचं ओपिनियन घ्या हे बंधनकारक आहे. म्हणून हे वाक्य करेक्ट आहे. पण ह्या वाक्याचा अर्थ घेताना तुम्ही एक चूक केलेली असू शकते, जे अनेक वेळा मी क्लासमध्ये सांगितलेलं स्टेटमेंट आहे. काय स्टेटमेंट आहे? राज्यानं जे सल्ला दिलाय ते ऐकणं केंद्राला बंधनकारक नाही, हे मी सांगितलेलं आहे आणि ॲब्सोल्युटली हे करेक्ट आहे. राज्यानं म्हणजे तेलंगणा निर्माण झालं तेव्हा आंध्राने त्याचं ओपिनियन देणं गरजेचं होतं आणि आंध्रानं काय ओपिनियन दिलं होतं, आम्हाला आंध्रातून तेलंगणा तयार करायचं नाही. विधानसभेत ते स्पष्ट बहुमताने नकार दिले, म्हणून केंद्र ऐकलं का? नाही. केंद्रानं बिल पारित केलं आणि नवीन तेलंगणा तयार केला. म्हणजे राज्य काय सांगतं हे सेंटरला ऐकणं बंधन नाही, पण सेंटरने काय करायला पाहिजे, सादर करताना राज्य विधिमंडळाने दिलेला सल्ला मत स्वीकारणे बंधनकारक. म्हणजे राज्य विधिमंडळाकडे पाठवणं आवश्यक आहे, राज्य विधिमंडळाचा सल्ला घेणं आवश्यक आहे. सल्ला मत स्वीकारा म्हणजे त्यांच्याकडून सल्ला मत घ्या असा अर्थ त्याचा आहे. म्हणून सल्ला मत घेणं बंधनकारक आहे, हे ॲब्सोल्यूट करेक्ट आहे. फक्त त्याला तुम्ही कसं बघताय त्याच्यावर हे स्टेटमेंट येऊ शकतं आणि आन्सर तुम्हाला वाटू शकतं ABC correct आहे, डी रॉंग आहे, पण आन्सर 24चं 4 आहे, करेक्ट आन्सर आहे. 24चं 4 ऑल करेक्ट आहेत, ऑल करेक्ट. आणि का करेक्ट आहे तर राज्याचं मत घ्या हे तुम्हाला कंपल्सरी आहे, म्हणजे मी तुम्हाला विचारणं कंपल्सरी आहे हा त्याचा अर्थ आहे. सल्ला मत घ्या हे कंपल्सरी आहे, पण दिलेला सल्ला तुम्ही ऐकलाच पाहिजे असं बंधन नाही. आणि याचं प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहे, आंध्राच्या विधानसभेनं स्पष्ट बहुमतानं तत्कालीन मनमोहन सिंग सरकारनं पारित केलेलं बिल रिजेक्ट केलं होतं. तत्कालीन रेड्डी सरकार होतं आणि केंद्रामध्ये गृहमंत्री होते सुशीलकुमार शिंदे, यांनी बिल पाठवलं होतं. 2 आठवड्याच्या आत आंध्राला पारित करायला सांगितलं होतं आणि आंध्रानं स्पष्ट बहुमतात, विशेष म्हणजे राज्यात एक काँग्रेस होतं तरी सुद्धा ते बिल रिजेक्ट केलं गेलं होतं आहे. राज्य नकार देऊ शकतं, होकार देऊ शकतं, पण राज्यानं काय सांगितलंय ते केंद्रानं ऐकणं बंधन नाही, पण राज्याचा विचार घेणं कंपल्सरी आहे. म्हणून हे वाक्य करेक्ट आहे. 24चा आन्सर 4 आहे. अशा प्रकारे इथं हे पूर्ण क्वेश्चन्स इथं समाप्त होतात या पेपरमधले. असेच पुढचे पेपरही पाहायला विसरू नका. शेवटच्या टप्प्यामध्ये एक बार राज्यघटनेचा मजबूत अप्रोच आणि दृष्टिकोन या माध्यमातून काही आपण जे सायकोलॉजिकली, काही फॅक्च्युअल, काही अनालिटिकल, काही अप्रोच या माध्यमातून पेपरबद्दल काही मुद्दे आज जाणून घेतला तर नक्कीच फायदा होईल आहे. Thank you. पुन्हा भेटू.